हे बघा इकडं गुढीभर तर भांडे घासायचे.
बघते आता प्रज्ञाने भांडे घासले का नाही. बाहेरच बसली काय नाही. प्रज्ञा, आज झाले का नाही भांडे घासून?
हा. आताच बसले.
आताच बसलीस का?
हा.
हे बघा, प्रज्ञा भांडे घासायला लागली. घासता घासत नव्हती, बळ बळ बसली घासायला भांडे. भांडेच नको म्हणती घासायचं, काय काम नाही करायचं, नुसतं खेळायचं आहे की नाही? घास पटापटा भांडे, एवढीशे भांडे घेऊन.
पटा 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 घासले ना, मग तेलकट निघत नसते असं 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 असं.
हा, दिवसातून किती दिवसाच्या नंतर एकदा काम सांगितलं ते बी काम करत नाही पटापटा.
असं चढतं ना, असं पडतंय.
दमा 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 दमाने करते. मग झाली का तुमची चहा पाणी?
मुर्दा काम करते वय मामे.
आमची चहा पाणी झालेली आहे. भांडे पडले जास्त नाही, थोडेच भांडे आहेत. तर प्रज्ञाला म्हणलं तेवढे भांडे घासून घे. प्रज्ञा भांडे घासायला लागली. आता मला जेवण बनवायचंय, तर म्हणलं बघू आता प्रज्ञा भांडे घासायला बसली, किती वेळ लावते, किती वेळ नाही लागली हळूहळू घासायला. आहे का प्रज्ञा? दादू कुठे गेलाय?
मुझे नहीं पता है, मुझसे मत पूछो ना.
मी दादूला बघते कुठे गेलाय तर. दादू, अंधार पडलाय बाईला, तिकडं कसं जावा काय माहिती. दादू कुठे गेलाय, जाऊ द्या, मी जात नाही तिकडं, लय अंधार आहे गल्लीमध्ये. हे बघा, येईन तो नंतर, काय कुठं जात नाही, खेळत असेल इथं पोरांमध्ये. आता बसते बाई जरासं, कटाळा आलाय ते.